माझं नाव अनिल आहे. मी परदेशात शिकण्यासाठी गेलो असताना तिथे एका पार्टीत मला एक अतिशय सुंदर मुलगी भेटली. तिचं नाव धनू होतं. ती खूप हॉट होती. उंच टाचेची सँडल, सुळसुळीत सेटिंगचा स्लीवलेस गाऊन तिने घातला होता. त्यामधून तिचे गोरे गोरे शरीर फारच आकर्षक वाटत होते आणि तिचे काळेभोर रेशमी केस तर एखाद्या नागिनीसारखे सळसळत होते. तिचे ओठ जणू गुलाबाच्या पाकळ्या होत्या आणि तिचे डोळे इतके नशिले झाले होते की बघताच मी तिच्या प्रेमात पडलो. तिच्या नजरेच्या बाणाने मी घायाळ झालो होतो. मी तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागलो. ती खूपच बिनधास्त मुलगी होती. सगळ्या मुलांबरोबर ती मोकळेपणाने वागायची, डान्स करायची. तिने ड्रिंक घेतली होती आणि सगळ्यांच्या गळ्यात पडून त्यांना किस करत होती. मी तिच्याकडे अधाशी नजरेने पाहत होतो. इंग्लंडमध्ये मुलींनी असं वागणं नॉर्मल होतं. ती तिथली संस्कृती होती. मी तिथे गेले दोन वर्ष राहत होतो. त्यामुळे मला त्यात काही गैर वाटत नव्हतं. चालता चालता तिचा पाय तिच्या गाऊनमध्ये अडकला आणि ती माझ्या अंगावर कोसळली. मी तिला अलगद माझ्या मिठीत घेतले आणि तिच्या डोळ्यात हरवून गेलो. तिने मला घट्ट मिठी मारली होती, पण मी तिला पडू दिले नाही. काही वेळाने तिच्या मैत्रिणी आल्या आणि तिला उचलून घेऊन गेल्या. ती सुद्धा नशेत काहीतरी बडबडत होती आणि निघून गेली. मी माझ्या रूममध्ये आलो, पण तिचा चेहरा माझ्या डोळ्यासमोरून हलत नव्हता. ती अजून काही वेळ माझ्या मिठीत हवी होती असं मला वाटत होतं. आणि पुन्हा एक दिवस ती मला भेटली आणि तेव्हाही ती तितकीच सुंदर दिसत होती. ती एकटी होती. तिने मला ओळखलं आणि मला thank you म्हणाली. आम्ही दोघांनी मिळून एक कॉफी घेतली. आमच्यात लगेच मैत्री झाली. ती खूप बोल्ड होती. तिचे मित्रमैत्रिणी होत्या. मलाही त्या लिस्टमध्ये स्थान मिळालं म्हणून मी खुश होतो. ती माझ्याजवळ यायची, परंतु इतर मुलांसारखं तिने मला कधी किस केलं नव्हतं. मी मात्र त्याच गोष्टीची वाट पाहत होतो. एकदा तरी तिने मला किस करावं, पण मी स्वतःहून कधी तिच्याजवळ जात नव्हतो. हळूहळू आमच्या भेटीगाठी वाढत गेल्या. तिला माझा स्वभाव आवडू लागला होता. मला तर ती आधीपासूनच आवडत होती. आणि मग एकदा ती मला म्हणाली, आपण कुठेतरी फिरायला जाऊया, फक्त तू आणि मी. माझा विश्वासच बसत नव्हता की ती अशी माझ्याजवळ इच्छा व्यक्त करेल. आम्ही दोघे एका हिल स्टेशनला गेलो, दिवसभर फिरलो आणि अचानक पाऊस सुरू झाला. आम्ही दोघेही खूप भिजलो होतो आणि आम्ही मग एका हॉटेलवर गेलो. तिने तिथे आधीच दोन रूम बुक केल्या होत्या. मग मी माझ्या रूममध्ये गेलो आणि ती तिच्या रूममध्ये गेली. मग मी माझ्यासाठी एक कॉफी ऑर्डर केली. काही वेळाने मी कपडे बदलत होतो की अचानक माझ्या रूमचा दरवाजा वाजला. मी दरवाजा नुसता ढकलला होता. कोण आहे असे म्हणालो. मला वाटलं वेटर असेल, कारण मी कॉफी ऑर्डर केली होती.
पण अचानक कोणीतरी माझ्या मागून आली आणि मला घट्ट मिठी मारली. अचानक मारलेल्या मिठीने मी गोंधळून गेलो आणि पाहिलं तर ती धनू होती. मी तिला काहीतरी बोलणार इतक्यात तिने माझ्या ओठांवर तिचे ओठ टेकवले आणि तिचे पूर्ण शरीर माझ्या शरीराला चिकटले. आता माझा श्वास वाढत होता. बाहेर धोधो पाऊस कोसळत होता आणि आतमध्ये आम्ही दोघे एकमेकांवरती प्रेमाचा वर्षाव करत होतो. आम्ही दोघंही बेभान झालो होतो. धनू तर अगदी बेधुंद झाली होती आणि मग बऱ्याच वेळाने कधी आम्हा दोघांची मिठी सैल झाली आम्हाला कळालं नाही. दोघेही आता एकमेकांच्या मिठीत गाढ झोपलेलो होतो आणि सकाळी जेव्हा मला जाग आली तेव्हा धनूला असं माझ्या मिठीत पाहून खाडकन माझे डोळे उघडले. मी माझे डोके घट्ट दाबून धरलं आणि पटकन तिच्यापासून लांब होऊन उठून उभा राहिलो. कारण माझे आधी लग्न झाले होते आणि माझी बायको दोन वर्षापासून माझी वाट पाहत होती. लग्न झालं आणि एका आठवड्यातच मला परदेशात जाण्याचा व्हिसा मिळाला होता. तेव्हा माझी बायको खूपच आजारी होती, त्यामुळे आमचा हनीमून झाला नव्हता. ती माझी तिकडे वाट पाहत होती आणि आज मी तशा प्रकारे धनूसोबत काही वेळाने मग ती उठली आणि लाडीकपणे माझ्या गळ्यात येऊन पडली. मग आम्ही दोघेही घरी आलो. मला वाटलं धनू हा प्रसंग विसरून जाईल. हे सर्व एका रात्रीपर्यंत होतं. पण आता तिने माझ्यासोबत लग्न करण्याचा हट्ट धरला. मी नकार देत होतो, पण माझ्या नकाराचं कारण मी तिला सांगितलं नाही. माझ्या लग्नाबद्दल मी तिला काही सांगितलं नाही, पण तिने मात्र तिच्या घरच्यांना मी आवडतो आहे हे सांगितलं आणि तिच्या घरच्यांनी सुद्धा मला पसंत केलं. धनू खूपच हट्टी होती. एकुलती एक असल्यामुळे लाडवलेली होती आणि आमच्या दोघांचं लग्न लावून द्यायचं ठरवलं. आणि तिचे वडील म्हणाले की मी लग्नानंतर माझी मुंबईला एक फॅक्टरी आहे, ती तुम्ही पाहायची. मला आता चांगली संधी आली होती. एकुलती एक होती, त्यामुळे सर्व प्रॉपर्टी माझीच होणार होती आणि शिवाय धनूसारखी बोल्ड आणि बिनधास्त मुलगी मला मिळणार होती. शिवाय प्रॉपर्टी मिळणार होती. तसेही माझी बायको मला आवडत नव्हती. घरच्यांनी तिला पसंत केलं होतं. ती खूपच साधी वागत होती. तिच्यापेक्षा धनू कितीतरी जास्त छान होती. माझ्या लग्नाच्या आधी जर मला धनू भेटली असती तर मी तिलाच निवडलं असतं. पण आता मी माझ्या घरच्यांना काय सांगू असा मला प्रश्न पडला. पण नंतर माझं दुसरं मन झालं की घरच्यांना काही सांगण्याची गरज नाही आणि अशा प्रकारे मी धनूसोबत लग्न केलं आणि मुंबईत आलो. धनूलाही माझ्या घरच्याविषयी काही इंटरेस्ट नव्हता, त्यामुळे मला ते बरंच वाटलं. तिला फक्त मी हवा होतो. आता मला माझ्या घरच्यांचे फोन येऊ लागले होते की तू घरी कधी येतो आहेस, तुझी बायको तुझी वाट पाहत आहे. मी ठरवलं की एकदा घरच्यांना भेटून आणि माझी बायको सुनीता हिला खरं काय ते सांगायचं, म्हणून मी घरी गेलो. सर्वांना भेटलो आणि रात्री झोपताना सुनीता जेव्हा माझ्या खोलीत आली तेव्हा ती खूपच बदललेली दिसली.
तिने तिचे बी ए पूर्ण केलं होतं आणि ती मला बघून खूपच लाजत होती. माझ्याशिवाय एक एक क्षण तिने कसा तळमळत घालवला हे सांगत होती. बोलताना तितकी भावूक झाली होती की त्यावेळी मी तिला मिठीत घेऊन तिची इतक्या दिवसांची शारीरिक आणि मानसिक गरज पूर्ण करण्यासाठी मी तिच्याकडे गेलो. तिलाही हेच अपेक्षित होतं, पण लगेच मी मला सावरलं आणि तिला म्हणालो की तुझ्या इच्छा मी पूर्ण करू शकत नाही. मला तू आवडत नाही आणि मी इंग्लंडला असताना लग्न केलं आहे. माझी बायको धनू आहे आणि मी आता मुंबईत राहत आहे. तू सुद्धा दुसरे लग्न कर आणि तुझ्या आयुष्यात पुढे जा. सुनीताचा जीव वरखाली झाला होता. ती भरल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत होती आणि तिने पटकन माझे पाय धरले आणि म्हणाली, तुमच्याशिवाय मी जगू शकत नाही. माझे काही चुकले आहे का? तुम्ही का दुसरे लग्न केलं? तेव्हा मी तिला म्हणालो की आपले लग्न हे माझ्या मर्जीने झालं नव्हतं. धनू तुझ्यापेक्षा कितीतरी हुशार आणि बोल्ड आहे, म्हणून ती मला आवडली. माझ्या घरच्यांना काय सांगायचे ते मी सांगेन आणि तू तुझ्या घरच्यांना सांभाळ. मी तुला भरपाई म्हणून काही पैसेही द्यायला तयार आहे. यावर ती म्हणाली की मला फक्त आयुष्यभर तुमची पत्नी म्हणून जगायचं आहे. मी दुसऱ्या कुणाशी लग्न करणं शक्य नाही. मला तुमच्यासोबत घेऊन चला. तुमच्या घरात मी एका कोपऱ्यात मोलकरीण बनून राहीन, पण मला स्वतःपासून आता वेगळं करू नका. तेव्हा ती म्हणाली, नाही, तिकडे माझी पत्नी आहे. तिने तुला पाहिलं तर मोठा अनर्थ होईल. ती खूप हट्टी आहे. ती काय करेल हे सांगता येत नाही. तेव्हा ती म्हणाली की मी तुमच्या सुखाच्या आड येणार नाही. मी असं काही होऊ देणार नाही. आपलं लग्न झालं आहे हे त्याला कळू देणार नाही. मी तुम्हाला वचन देते, मी तुमच्याकडून कसलीही अपेक्षा करणार नाही. पत्नी असल्याचा हक्क तुमच्यावर दाखवणार नाही. फक्त अशी तुमच्या घरात पडून राहील. मला स्वतःपासून वेगळे करू नका. ती खूपच गयावया करू लागली. खरं तर तिचा काहीच दोष नव्हता, परंतु तरीसुद्धा तिला अशी वागणूक मिळत होती. मग मी नाईलाजाने तिला होकार दिला आणि चार दिवस राहून मी आणि सुनीता मुंबईला निघालो. मी माझ्या बायकोला मुंबईला घेऊन जात आहे हे पाहून आम्हा दोघांच्या घरच्यांना फार छान वाटत होतं. बरं झालं सुनीताची इतकी वर्षाची तपश्चर्या फळाला आली. आता तिचं चांगलं होईल असं सगळ्यांना वाटत होतं. जेव्हा मी मुंबईला आलो तेव्हा धनू एका पार्टीला गेली होती. मुंबईत आम्हाला येऊन काहीच दिवस झाले होते. तोपर्यंत तिने खूप मोठा परिवार जमा केला होता आणि ती सारखी पार्टीला जायची. मी माझ्या कामात व्यस्त होतो. ती रात्री परत आली आणि मला पाहून माझ्या गळ्यात पडली आणि सुनीताला पाहून तिने तिला बारीक बघितलं. सुनीताचा तसा अवतार पाहून तिनं कसंच तोंड केलं आणि म्हणाली, ही कोण आहे? मी तिला म्हणालो, हे आपल्या घरामध्ये एक मोलकरीण हवी होती ना, त्याच्यासाठीच मी तिला आणलं आहे.
ठीक आहे असं म्हणून ती रूममध्ये गेली. मी सुनीताला सर्व काम समजावून दिलं आणि तिला राहण्याची खोली दाखवली. दुसऱ्या दिवशीपासून सुनीता सगळी काम मनापासून करू लागली. अगदी किचनपासून ते आमची खोली आवरेपर्यंत सगळं ते व्यवस्थित करायची. तिचं काम आता धनूला आवडू लागलं होतं. सुनीता दररोज माझ्यासाठी माझ्या आवडीचे पदार्थ बनवायची. माझ्या आवडीच्या रंगाचा शर्ट रोज इस्त्री करून ठेवायची. मला यात काही आश्चर्य वाटत नव्हतं, कारण तिला माझ्या घरच्यांकडून माझी आवडनिवड समजली असणार असं मला वाटत होतं. माझ्या आवडीची फुलं माझ्या बेडरूममध्ये ठेवायची, त्यामुळे मी खुश असायचो. माझ्या आवडीनिवडी धनूने कधी जपल्या नव्हत्या किंवा मी तिच्याकडून तसे कधी अपेक्षाही केली नव्हती. एके दिवशी मी रात्री खूप दमून आलो होतो आणि सोफ्यावरच बसलो होतो. तेव्हा धनू जेवण करून झोपली होती. सुनीता मात्र माझ्यासाठी जेवायची थांबली होती. मला भूक नाही असे मी तिला म्हणालो तेव्हा ती म्हणाली ठीक आहे आणि ती माझे पाय चेपायला लागली. मी म्हणालो हे काय करते आहेस, तुझे हे काम नाही. तेव्हा ती मला म्हणाली हेच माझं काम आहे, तुमची सेवा करणं हाच माझा धर्म आहे, तो मला करू द्या. माझा नाईलाज झाला आणि मी शांत पडून होतो. ती तिच्या हाताने माझे पाय चेपून देत होती. मला खूप बरं वाटत होतं. आयुष्यात पहिल्यांदा असं काहीतरी चांगलं वाटत होतं. रात्री केव्हा तरी सुनीता माझ्या अंगावर शॉल टाकून झोपायला निघून गेली. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर काम करता करता सुनीताला चक्कर आली. मी म्हणालो काय झालं, तेव्हा मला कळालं की सुनीता रात्री जेवली नाही. मी म्हणालो का, तेव्हा ती म्हणाली तुम्ही जेवला नाही म्हणून मी नाही जेवले. मी दररोज तुम्ही जेवल्यानंतर जेवण करते. यावर मला तिला काय म्हणावे हे कळेना. मग मी तिला समोर बसून नाश्ता खाऊ घातला, पण तरीसुद्धा तिने तो मी खाल्ल्यावरच खाल्ला. काही दिवसानंतर वटपौर्णिमा आली. सुनीताने उपवास पकडला होता. धनूचा या सगळ्यांवरती विश्वास नव्हता. सुनीता माझ्यासाठी वटसावित्रीचे व्रत करत होती. तेव्हा धनू तिला म्हणाली की तू का बरं करत आहे, तुझा नवरा कुठे तुझ्यासोबत राहतो? तेव्हा सुनीता म्हणाली की बाईसाहेब, प्रेमात कुठलीही अपेक्षा ठेवायची नसते आणि मी माझ्या नवऱ्यावर कुठल्याही अपेक्षाविना प्रेम करते. सुनीताचे बोलणे ऐकून मी खूप भावूक झालो होतो आणि तिच्यात काहीतरी वेगळेपण मला जाणवत होते. धनू मात्र तिला नॉनसेन्स म्हणून निघून गेली. धनू आता रात्रभर मित्रांसोबत बाहेर राहू लागली. मला तुला काहीच म्हणायचं नाही. शिवाय मी तिच्या वडिलांच्या उपकाराखाली दबलो होतो, त्यामुळे ती मला बोलू देत नव्हती. सुनीता माझी सगळी काळजी घ्यायची, त्यामुळे मला तिची विशेष गरज वाटत नव्हती. फक्त रात्री धनू बेभान होऊन माझ्यावर प्रेम करायची. ती तिच्याकडून मला बरेच होतं. नवरा बायकोमध्ये तितकं पुरेसं होतं का?
फक्त शरीराची गरज भागवण्यासाठी जे नातं असतं तेच खरं असतं का? माझ्या या प्रश्नाचे उत्तर अजून मला सापडलं नव्हतं. असेच काही दिवस निघून गेले आणि धनुने आमच्या घरी एक पार्टी ठेवली होती. तिने सर्वांना बोलवले होते आणि तिने सुनीताला तिची एक जुनी साडी दिली होती आणि म्हणाली होती की आमच्या स्टेटसला शोभेल अशीच तू साडी घालून तयार हो, नाहीतर आमची इज्जत जाईल. आणि सुनीतासुद्धा खूप छान तयार झाली होती आणि तिने दिलेली साडी न घालता आमच्या लग्नातील साडी घातली होती आणि केसात मोगऱ्याचा गजरा माळला होता. पार्टीमध्ये ती सर्वांना काय हवं नको ते पाहत होती. धनुच्या मादक सौंदर्यावर घायाळ झालेला मी परंतु सुनीताच्या शालीन सौंदर्याकडे पाहून तिच्याकडे मनोमन आकर्षित होत होतो. माझी नजर सुनीतावरून हटत नव्हती. ती जिथे जात होती त्या दिशेने माझी नजर वळत होती. आणि एके ठिकाणी धनू तिच्या मित्रांना म्हणत होती की ही आमची मोलकरीण सुनीता आमच्या घरातलं काम करते. सुनीता मात्र हसून सर्वांना सर्व देत होती. त्यावेळी धनूच्या एका मित्राने सुनीताचा हात पकडला. सुनीता त्याला विरोध करत होती, पण धनूला काही फरक पडत नव्हता. परंतु मला मात्र आता राग आला होता. मी तिथे गेलो आणि त्याच्या जोरदार कानाखाली लावली. तेव्हा धनू माझ्यावर ओरडली, एका मोलकरीणसाठी तू माझ्या मित्रावर हात उचललास, दीड दवड्याची किंमत नाही तिची. आता मला धनूचा खूप राग आला होता. मी सुनीताच्या हाताला पकडलं आणि तिला खोलीत घेऊन आलो. मी असं का वागलो हे मला कळत नव्हतं, परंतु सुनीताचे रक्षण करणे हे मी माझं कर्तव्य समजत होतो. माझ्यावर विश्वास ठेवून ती माझ्या प्रेमासाठी तर या घरात मोलकरीणसारखी राहत होती. मी मात्र तिला कसलीही पत्नीचा दर्जा दिला नव्हता. धनू माझ्यावर खूप चिडली होती. बेडरूममध्ये आल्यानंतर तिने खूप आकांत तांडव केला. बऱ्याच वस्तू तिने फेकून मला मारल्या आणि मला रूमच्या बाहेर काढलं. धनूचे हे रूप मी पहिल्यांदाच पाहत होतो, कारण पहिल्यांदाच मी तिला असा विरोध केला होता. मी सोफ्यावर तसंच पडून राहिलो आणि रात्री जेव्हा जाग आली तेव्हा माझ्या अंगावर शॉल होती. मी गालातल्या गालात हसलो आणि त्या शालला अंगाशी घट्ट पकडून पुन्हा झोपी गेलो. मग एके दिवशी धनू मला म्हणाली की मी इंग्लंडला डॅडकडे चालली आहे, तू येतोस का? तेव्हा मी म्हणालो मला इथे फॅक्टरीचे काम आहे. तेव्हा ती काहीही न विचार करता इंग्लंडला निघून गेली. आमचं रुटीन ठरलेलं होतं. जरी मी आणि सुनीता आम्ही दोघं एकत्र असलो तरी सुनीता तिची कामं करायची आणि तिच्या रूममध्ये झोपायची. ती रात्री उशिरापर्यंत माझी वाट पाहत बसायची, कुठलीही अपेक्षा न ठेवता माझं सगळं करायची. आणि एके रात्री खूप जोराचा मुसळधार पाऊस होता. सगळीकडे पाणीच पाणी झालं होतं. माझी गाडी बंद पडली. मला कुठेही दुसरं वाहन मिळालं आणि कुठेही थांबण्यासाठी योग्य सोय नव्हती. सुनीता ही घरी एकटीच होती. त्यामुळे मी भिजत घरी आलो. मी थंडीने कुडकुडत होतो. सुनीताला मला पटकन कपडे बदलायला सांगितले आणि गरमागरम चहा बनवून दिला. तरी माझी थंडी जाईना. मला ताप चढला होता. माझी अवस्था फारच बिकट होती आणि इतक्या रात्री डॉक्टरसुद्धा यायला तयार नव्हते. सुनीताने माझ्या अंगावर दोन तीन ब्लँकेट टाकले तरीही मी थंडीने थरथर करत होतो.
आता ती माझी पायाची आणि हाताची तळवी चोळत होती. माझी तशी अवस्था पाहून ती खूप घाबरली होती. आता ती माझ्या छातीवर हात ठेवून घासून छाती चोळत होती आणि उष्णता निर्माण करण्याचा प्रयत्न करत होती. आणि त्या प्रयत्नात तिचा तोल गेला आणि ती माझ्या अंगावर पडली आणि तिचे ओठ माझ्या ओठांच्या जवळ आले. तिच्या श्वासांच्या उष्णतेने माझ्या अंगात एक उब निर्माण झाली आणि मी तिला माझ्या मिठीत घेतली. सुनीता सुद्धा भान हरवून माझ्या मिठीत विरघळली, पण पुढच्या क्षणी तिला तिच्या वचनाची आठवण झाली. मी जरी माझं वचन मोडणार होतो तरी सुनीता तिचं वचन मोडणार नव्हती. ती माझ्यापासून दूर जाऊ लागली, पण मी तिला तसं करू दिलं नाही. इतके दिवस सुनीताच्या सहवासात मला तिच्याविषयी प्रेम निर्माण होऊ लागलं होतं. तिच्याविषयीच्या माझ्या मनात भावना मी आता तापाच्या ग्लानीत सांगू लागलो. सुनीता तशीच काही वेळ माझ्या मिठीत राहिली आणि मग माझी थंडी कमी होऊ लागली. मला झोप लागल्यावर ती तिच्या रूममध्ये निघून गेली. आणि दुसऱ्या दिवशी मी तिच्याकडे गेलो आणि तिला सांगू लागलो की रात्री जे काही झालं ते. सुनीता म्हणाली, ते एक स्वप्न होतं आणि ते तुम्ही तापाच्या भरात बोलत होता. तुम्हाला माझ्याविषयी काही वाटत नाही हे मला माहीत आहे. मी माझं वचन मोडणार नाही असं ती म्हणाली. पण मी तिला म्हणालो, सुनीता, मी तुझ्याशी इतका वाईट वागलो, तुला तुझा हक्क दिला नाही, तरीही तू माझ्यासाठी रात्र जागून माझी सेवा करतेस हे मला कळतं. म्हणूनच मी रात्री तुला तुझा हक्क देणार होतो. तेव्हा सुनीता म्हणाली, तो हक्क मला तुम्ही पूर्ण शुद्धीत असताना हवा आहे, तुमच्या मजबुरीचा फायदा घेऊन नाही. आणि मी सुनीताला घट्ट मिठी मारली आणि तिला म्हणालो की मला माफ कर. सुनीताच्या डोळ्यातून अश्रू वाहत होतं. तिचं पूर्ण शरीर मोहरून गेलं. एखाद्या उमललेल्या कळीला हात लावावा आणि बोटाचा स्पर्श होताच अलगद ओंजळीत येऊन पडावे तशी सुनीता माझ्या मिठीत आली आणि पावसाच्या पाण्यात गार विरघळावी तशी विरघळून गेली. आम्ही दोघेही एकरूप झालो. काही दिवस असेच गेले आणि धनू पुन्हा माघारी आली. येताना ती एका मित्राला घेऊन आली. तो काही मला ठीक वाटला नव्हता, परंतु ती त्याच्या गळ्यात पडायची, त्याला किस करायची हे मला आवडत नव्हतं. लग्नाच्या आधी तिची सवय मला माहीत होती, तेव्हा ते मला चालत होतं, परंतु लग्नानंतर तिने असं करणं मला आवडत नव्हतं. लग्नानंतर स्त्रीचं सौंदर्य हे फक्त तिच्या नवऱ्यापर्यंत मर्यादित असतं, परंतु धनू ते सर्वांवर लुटत होती. आता तर ती रात्री माझ्याकडे येत नव्हती. आणि काही दिवसांनी सुनीताला उलट्या होऊ लागल्या आणि ती गरोदर राहिली. तेव्हा धनू तिला खूपच बोलत होती. हे कोणाचं मूल आहे असं तिला विचारत होती. सुनीता मात्र काही सांगायला तयार नव्हती. ती खाली मान घालून रडत होती. माझा संसार तुटेल असे तिला भीती वाटत होती आणि तिची ती अवस्था मला बघवत नव्हती. धनू तिच्यावर नाही नाही ते आरोप करत होती.
घरातले सगळे पुरुष नोकर तिने समोर उभे केले होते आणि यापैकी कोणाचे हे मूल आहे असं तिला विचारत होती. तेव्हा मला तिचा प्रचंड राग आला आणि मी सुद्धा धनूच्या कानाखाली दिली आणि म्हणालो की हे मूल माझं आहे. तेव्हा ती माझ्याकडे नजर करून पाहू लागली आणि म्हणाली, एका मोलकरीणसोबत तू? तेव्हा मी म्हणालो, ती मोलकरीण नाही, ती माझी पत्नी आहे. आणि सर्व प्रकार मी धनूला सांगितला. तेव्हा ती म्हणाली की तू मला फसवलं आहेस. आणि तिने तिच्या वडिलांना फोन केला. तिने माझ्याकडून घटस्फोट घेण्याचे ठरवले आणि मीही तिला घटस्फोट दिला. तिच्या वडिलांनी माझ्याकडून फॅक्टरी काढून घेतली, परंतु मी खूप मेहनत करून दुसरी फॅक्टरी उभी केली होती, त्यामुळे मला काहीच फरक पडला नाही. आणि धनू इंग्लंडला कायमची कायमची निघून गेली. मी आणि सुनीता आता सुखाने संसार करत होतो. आम्हालाही गोंडस मुलगा झाला होता. काही दिवसांनी मला एक पत्र आले, ते धनूचं होतं. मला आश्चर्य वाटले की आता ती का पत्र लिहित आहे. धनूने लिहिलं होतं की डिअर अनिल, जेव्हा तू तुझ्या गावी गेला होतास तेव्हा मी फोन केला होता. तेव्हाच मला तुझ्या घरच्यांकडून समजलं होतं की तुझं लग्न झालं आहे आणि त्यानंतर जशी अपेक्षा होती तसेच घडलं. तर तू तुझ्या बायकोला घेऊन आलास, पण तरीसुद्धा ती बिचारी काहीही न बोलता तुझ्यावर हक्क सांगत नव्हती. पण एक स्त्री म्हणून मलाही त्याची अपेक्षा होती. जेव्हा आपण दोघं आपल्या रूममध्ये एकत्र असायचो तेव्हा ती तिच्या रूममध्ये रडत बसायची बिचारी, आणि तुझ्याकडून साधी कधी गजऱ्याची सुद्धा अपेक्षा केली नाही किंवा तुझ्या प्रेमात तर हा ती उभं आयुष्य असंच काढायला तयार होती, पण तिने दुसरं लग्न केलं नसतं. आणि म्हणून मग मी पुढचं सगळं प्लॅनिंग केलं आणि तुमच्या दोघांच्या आयुष्यातून निघून जायचं ठरवलं. अनिल, तुझ्यासाठी सुनीता खूप योग्य पत्नी आहे, मी नाही. आणि ही प्रॉपर्टीचे पेपर आहेत. ती फॅक्टरी तू तुझ्या मेहनतीने वाढवली होतीस, ती मी तुझ्या मुलांच्या नावे करते आहे. तुझी धनू.